नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चोवीस मे सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे हवामान विभागाने डिक्लेअर केलेलं आहे की अरबी समुद्रामध्ये जे तीव्र कमी दाबाचं क्षेत्र होतं त्याची तीव्रता वाढून आज हे सकाळी डिप्रेशन झालेलं आहे आणि ही सिस्टीम जवळपास रत्नागिरीपासून चाळीस किलोमीटर उत्तर पश्चिम दिशेला आहे, म्हणजे रत्नागिरीच्या खूप जवळ आहे आणि ही अशीच पूर्वेकडे सरकत रत्नागिरी आणि दापोलीच्या मध्ये आज दुपारी धडकण्याचा अंदाज आहे आणि ही सिस्टम पुढे पश्चिम महाराष्ट्राकडे सुद्धा जाते. त्यामुळे राज्यात किंवा अंतर्गत भागातही राज्याच्या पुढील काही दिवस पावसाचे वातावरण राहील. साधारणतः चार ते पाच दिवससुद्धा पाऊस काही ठिकाणी होईल. पाऊस हा वाढणार आहे पश्चिम महाराष्ट्रात, मुख्यत्वे दक्षिण कोकण, गोव्यामध्ये, उत्तर कर्नाटकमध्ये बेळगाव, विजापूरच्या भागामध्ये सुद्धा पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरच्या पट्ट्यातही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस येत्या काही दिवस पाहायला मिळतील. त्यानंतर मराठवाडा विभाग, उत्तर महाराष्ट्रातही काही ठिकाणी मेघगर्जनेचा पाऊस राहील. मराठवाडा विभागात पावसाची शक्यता, नंतर विदर्भाकडे सुद्धा पावसाचा अंदाज आहे. सध्याची सिस्टम पाहिले तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की रत्नागिरीच्या किनारपट्टीला डिप्रेशन आहे आणि कमी पट्टा यातूनच अशा प्रकारे विदर्भाकडे विस्तारलेला आहे आणि त्याच्या आसपासच राज्यात बऱ्याच ठिकाणी पावसाचे वारे सक्रिय झालेत. सध्या जर पाहिलं तर पावसाचे ढग चंद्रपूर, गडचिरोलीचे काही उत्तरेकडील भाग आहेत. मग ब्रह्मपुरी असेल, नागाभीर असेल, देसाईगंज असेल, त्याच्या आसपासच्या भागांमध्ये हे पावसाचे ढग दाटलेत. तसेच शेजारचा इकडे जो भाग आहे अर्जुनी मोरगाव, देवरी याही ठिकाणी पावसाचे ढग आहे. लखंडूर, पवनीच्या आसपास या भागांमध्ये पावसाचे ढग आहे. त्यानंतर गोंदियाच्या दक्षिण भागांपर्यंत किंवा गोंदियाच्या उत्तर पूर्वेकडे सालाखेसापर्यंत सुद्धा पावसाचे ढग दाटलेले आहेत. हे तीव्र पावसाचे ढग आहेत त्या ठिकाणी आणि त्यामुळे जोरदार पाऊस आहे. पालघरच्या उत्तरेकडील भागामध्ये तलासरीच्या काही ठिकाणी हलक्या पावसाचे ढग दाटलेत. बाकी राज्यात बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. अधूनमधून हलक्या पावसाचे सरी इतर ठिकाणी आहेत. मात्र आज थोडासा काही भागांमध्ये पावसाने सकाळ सकाळी तर ब्रेक घेतलेला आहे. काही ठिकाणी पाऊस तरी आहेत पण आता थोडासा कमी झाला आहे. पण जसा दिवस पुढे जाईल तसं पुन्हा एकदा पावसाचे ढग विकसित होतील. सध्या जर आपण पाहिलं की जर या ठिकाणी ही सिस्टीम जी आहे रत्नागिरीच्या अगदी जवळ डिप्रेशनच्या रूपामध्ये आणि ही पूर्वेकडे सरकते आणि याच्यातूनच अशा प्रकारे एक हवेचा जो काही बदलणारी हवेचा कमदाचा पट्टा किंवा हवेची दिशा या ठिकाणी बदलणारी रेष केलेली आहे. याच्या दक्षिणेला जे काही ढग असतील ते अशा प्रकारे मान्सूनसारखे उत्तर पूर्वेकडे अशा प्रकारे जातील बऱ्याच ठिकाणी आणि या रेषेच्या आसपास ढगांची दिशा पुन्हा बदलेल. अशा प्रकारे ढग वळतील उत्तरेकडे आणि नंतर पुन्हा एकदा पश्चिमेकडे अशा प्रकारे दक्षिण पश्चिमेकडे अशा प्रकारे ढगांची वाटचाल ही आज राहणार आहे. आणि या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे आणि या डिप्रेशनच्या प्रभावामुळे राज्यात बऱ्याच ठिकाणी पावसाच्या सरी राहतील. येत्या चोवीस तासात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, सांगलीच्या घाटाकडील भाग अतिमुसळधार तर एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता जाईल. रत्नागिरी सिंधुदुर्गच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये वाऱ्याचा वेग ताशी तीस किलोमीटर प्रति तास इथपर्यंत जाऊ शकतो किंवा त्याहूनही थोडा काही काही वेळासाठी वेग वाढलेला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर रायगड असेल, पुणे असेल, पुण्याच्या घाटाकडील थोडे पश्चिमेकडील भाग सार्वत्रिक नाही, सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव, विजापूर, सोलापूर, त्यानंतर अहिल्यानगरचे दक्षिणेकडील भाग असतील, पुण्याचे दक्षिणेकडील भाग थोडेसे, बीड, परभणी, हिंगोली, जालन्याचे दक्षिण भाग, बुलढाणा दक्षिणेकडील भाग, अकोला दक्षिण भाग, अमरावतीचे दक्षिण पूर्वेकडील भाग असतील, हिंगोली, लातूर, धाराशिव, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस तरी येत्या चोवीस तासात राहतील. त्यातल्या त्यात भंडारा, गोंदियाच्या भागांमध्ये, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागांमध्ये थोडासा मुसळधार पाऊस हा पाहायला मिळेल. मुंबईसह ठाणे, पालघरच्या भागांमध्ये आज रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता राहील. रात्री उशिरा ते पहाटे हे पाऊस होण्याची शक्यता आहे. तर नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगरचे भाग, पुण्याचे उत्तर भाग, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा उत्तर भाग, जालना उत्तरेकडील भाग, जळगाव असेल या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाले तरच थोडाफार गडगडाट होऊ शकतो, अन्यथा मोठ्या पावसाचा या उत्तर भागांमध्ये अंदाज नाही, पण स्थानिक ढग तयार झाले तरच थोडासा गडगडाट होईल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.